नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आपण मोत्यानी बनवलेले वेगवेगळे वाद्य बघत आहोत. तर त्यामध्ये आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यानी बनवलेले मृदुंग कसे बनवायचे शिकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 6 नंबरचे पांढरे मोती, जांभळे किंवा काळे मोती, लाल मोती लागणार आहेत, तंगूस, सुई आणि कात्री. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 6 मोती घेतलेले आहेत आणि 6 मण्यांचं गोल करून घेतलेलं आहे. आता इथं परत 5 मोती घ्यायचे आहेत. 5 मोती घेऊन खालच्या एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होतं. आता सुई परत मधल्या मोतीमध्ये घ्यायची, 2 मोती काढून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता इथं आपण हे असे 2 गोल बनवलेले आहेत. असे आपण आता एकूण 7 गोल बनवून घेऊया. हे आता आपण 7 गोल बनवलेत, 1 2 3 4 5 6 आणि हे 7, हे 7 गोल बनवलेले आहेत आपण. आता हे आपण जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं 2 मोती घेतलेले आहेत लाल, आणि सुरुवातीच्या जो गोल बनवला होता त्याच्या एका मोतीमधून सुई काढले आणि इथं परत 2 मोती घ्यायचे आणि परत इकडच्या मोतीमधून सुई काढायची, ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे आपण 7 गोलची जी पट्टी केली होती ती 8वा गोल करून आपण ही जोडून घेतलेली आहे. आता सुई वरच्या बाजूला घ्यायची आहे परत आणि इथे 4 मोती घालायचे. 4 मोती घेतले आणि खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची, आणि म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आणि परत आता पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं 3 मोती घालायचे आणि ह्या मोतीमधून पहिल्या गोलच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई काढून घेऊया. आता हे 2 कसे गोल बनवले तसं पूर्ण गोल आपण 6 मण्यांच्या ह्याच्यानेच पूर्ण करून घेऊया. आता हे पूर्ण आपण केलेलं आहे. तर ते शेवटला करताना इथं 2च मोती घालायचे. आता हे 2 ओळी झालेत आपण केलेले. आता सुई परत वरच्या बाजूला घ्यायची आता हे आपण 2 केले असे. आता तिसरं आणि चौथं असे एकूण आपण 5 ओळी करून घेऊयात 6 मण्यांचे. तर हे आपण 5 ओळी करून घेतलेत, 1 2 3 4 आणि हे 5 5 करून घेतलेले आहेत. आता सुई आपण परत ह्या वरच्या बाजूला घ्यायची. आता इथं एक लाल मोती घ्यायचा, 2 पांढरे आणि एक लाल घ्यायचा, असे 4 मोती घेतले. आणि खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायची सुई. आता सुई आपण पुढच्या 2 मोतीमधून घेतली. आता इथं एक लाल मोती घालायचा, एक पांढरा. इथं 2च मोती घालायचे कारण इथं आपण 5 मण्यांचं गोल करणार आहोत. आता ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सुरुवातीला 6 मण्यांचं केलं, नंतर 5 मण्यांचं गोल केलं आपण. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई काढून परत तिथं 6 मण्यांचं गोल करायचं. म्हणजे एकदा 5 मण्यांचं गोल करायचं आणि एकदा 6 मण्यांचं गोल करून असं अल्टरनेट करून पूर्ण गोल आपण करून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण गोल आपण करून घ्यायचं आहे, एकदा 6 मण्यांचं आणि एकदा 5 मण्यांचं. फक्त करताना वरच्या बाजूला सगळे पांढरे मोती येतील तसं बनवायचं आहे. आता इथं 5 मण्यांचं करूया आपण. अशा प्रकारे पूर्ण गोल आपण बनवून घेऊया. आता हे पूर्ण आपण गोल बनवून घेतलेलं आहे, 5 मण्यांचं आणि एकदा 6 मण्यांचं. आणि वरच्या बाजूला सगळे आपण पांढरे मोती घेतलेले आहेत. तर सुई आपण ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची आहे वरच्या, आणि इथं 3 जांभळे मोती घालायचे किंवा काळे मोती असतील तर. आणि खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची परत. म्हणजे इथं 5 मण्यांचं गोल करायचं आहे, 3 जांभळे आणि खालचे 2 पांढरे. आता परत पुढच्या 2 मोतीमध्ये घेऊया आणि इथं आता 2च मोती घालूया जांभळे, आणि परत ह्या जांभळ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं पण 5 मण्यांचं गोल तयार होतं. तर हे पूर्ण गोल आपण 5 मण्यांनी विणून घेऊया, 5 मण्यांच्या गोलनी विणून घेऊया. हे पूर्ण गोल आपण विणून घ्यायचं. आता हे पूर्ण गोल आपण 5 मण्यांच्या ह्याच्याने विणून घेतले. आता शेवटला करताना फक्त एकच मोती घालायचा ह्या प्रकारे. ह्या बाजूला पूर्ण आपण जांभळ्या मोत्याने घेतलेला आहे. आता सुई आतमध्ये घ्यायची, जांभळ्या मोतीमध्ये घ्यायची आणि जो मध्ये जो गोल आलेला आहे जांभळ्या मोतींचा त्याच्यामधून परत एकदा सुई काढून घ्यायची आपण, म्हणजे ती वीण व्यवस्थित येते. आता परत इथं एक मोती घालायचा जांभळा आणि जो मधला गोल आहे त्याच्यामधून पण ही सुई काढायची, म्हणजे मधल्या गोलमध्ये पण जांभळा मोती येऊन ते पूर्ण फिलअप होतं व्यवस्थित अशा प्रकारे. आता हा जसा भाग बनवला तसा इकडचा आपण भाग बनवून घेऊया. सेम तसंच करायचं आहे आपण, इकडं बनवलं तसंच इकडं बनवून घेऊया. आता हे दोन्ही बाजूला आपण बनवून घेतलेले आहेत. आता मधले जे दोरे असतात ते करायचे आहेत आपल्याला. तर त्यात आपण 12 पांढरे मोती घेऊयात. हे 12 पांढरे मोती घेतले आणि पांढऱ्या मोतीमधून सुई काढली होती आपण. आणि आता हे थोडी तिरपी लावायची दोरी, थोडं तिरपं घेऊन पांढऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची आणि ओढून घ्यायचं आहे. जेवढा ओढून घेताल दोरा तेवढा तो आकार चांगला येत जातो. थोडी तिरपी लावायची. आता परत इथं 12 मोती घालायचे. अतिशय सोपं आहे बनवायला. आता हे पण तिरपीच लावायची थोडी. आता इथून एक चार ते 5 मोतीमधून सुई काढून ही लावायची अशी, अशा प्रकारे. आता इकडून पण तशीच तिरपी लावायची अशी. आता ही पण तिरपी लावली आणि इथून एक तिरपी लावायची आणि ह्या बाजूला परत एक तिरपी लावून, म्हणजे अंदाजे थोडं अंतर ठेवून 4-5 मण्यांचं अंतर ठेवून आपण हे सगळे पट्ट्या लावून घेऊयात अशा. थोड्या थोड्या अंतरावर लावायचे, थोडा अंदाजाने लावायचे ते आपण, म्हणजे व्यवस्थित दिसेल असं. आता इकडे लावूयात आणि ह्या बाजूला एक लावायची आणि इकडून इथं घेतल्यानंतर इथंपर्यंत घ्यायची. अशा प्रकारे सुंदर असे आपण मृदुंग बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण हार्मोनियम मोत्याचे बनवले होते, तबला बनवला होता आणि आता मृदुंग बनवतोय. आषाढी एकादशीसाठीचा आपण एक थीम ठेवली होती, त्याप्रमाणे सगळ्या वस्तू आपण मोत्याच्या बनवायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.